You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
वाळूच्या दोन डंपर पकडले, 30,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. ahmednagar जिल्हा गुन्हे अन्वेषण विभागाची कारवाई. जिल्हा गुन्हे अन्वेषण विभागाच्या विरोधात ahmednagar दक्षिणचे खासदार निलेश लंके यांनी भ्रष्टाचाराचा पाढा वाचल्यानंतर ॲक्शन मोडवर आलेल्या जिल्हा गुन्हे अन्वेषण विभागाने आता अवैध धंद्यांवर कारवाई करावयास सुरुवात केली आहे. त्यामुळे अवैध धंद्यावाल्यांमध्ये खळबळ उडाली आहे. ahmednagar जिल्हा गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने शनिवार दिनांक 3 शेवगाव तालुक्यामध्ये दोन वाळूच्या डंपरवर कारवाई करत दोन जणांना अटक करून 30,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत जिल्हा गुन्हे अन्वेषण विभागाचे कर्मचारी किशोर सिरसाट यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की शनिवार दिनांक 3 रोजी सायंकाळी 4 वाजता गुन्हे अन्वेषण विभागाचे police head constable Ganesh Bhingardive यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सुकळी ते लाडजळगाव या रोडवर वाळू वाहतूक करणारे दोन डंपर येणार आहेत. मिळालेल्या गुप्त माहितीच्या अनुषंगाने बोधेगाव पोलीस दूरक्षेत्राचे सहाय्यक फौजदार NS Garje, वाहतूक विभागाचे RN Khedkar तसेच दोन पंचांना घेऊन सुकळी ते लाडजळगाव शिवारात सापळा रचून थांबलं असता सुकळीकडून लाडजळगावकडे सायंकाळी 4च्या दरम्यान दोन पांढऱ्या रंगाचे डंपर अवैध वाळू वाहतूक करताना दिसले. त्या दोन डंपरला थांबवले असता त्यामध्ये वाळू असल्याची खात्री पटली. त्यानुसार डंपर चालकांना त्यांची नावे विचारले असता त्यांनी सोमनाथ अशोक आदमाने वय 29 राहणार मुंगी तालुका शेवगाव जिल्हा ahmednagar, तर दुसरे चालक कुंडलिक विष्णू काकडे वय 22 वर्ष राहणार तोंडोळी तालुका पाथर्डी जिल्हा ahmednagar असे सांगितले. त्यानंतर दोन्ही डंपर शेवगाव पोलीस ठाण्यात आणण्यात आले. यामध्ये टाटा 1616 कंपनीचा डंपर वर कुठलेही नंबर लिहिलेले नव्हते. यामध्ये दोन डंपर सहित 4 ब्रास वाळूचा साठा एकूण मुद्देमाल 30,80,000 रुपये जप्त करण्यात आला आहे. या छाप्यामध्ये ahmednagar जिल्हा गुन्हे अन्वेषण विभागाचे किशोर शिरसाट, गणेश भिंगारदिवे, राहुल खेडकर, सहाय्यक फौजदार NS Garje, Balasaheb Gunjal यांचा सहभाग होता. प्रतिनिधी अयाज शेख, ATV news, Shevgaon.